NASHIK शहरामध्ये सोनसाखळी चोरणाऱ्या 3 जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून 20 गुन्ह्यांची उकल देखील करण्यात आली आहे. एक घरफोडी, अनेक मोटारसायकलांची चोरी देखील उघड केली आहे. सुमारे 18 लाख रुपयांचा मुद्देमाल देखील पोलिसांनी हस्तगत केला आहे. पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखे युनिट क्रमांक 1ला हे यश आल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी ही माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्यानंतर एकाच दिवशी 5 चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय CP सरांनी सर्व पोलीस स्टेशन्स, DB पथक, त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डल गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट 1च्या PI कडसाहेब आणि त्यांची टीम, PSI Shriwant, त्याचबरोबर API Todkar यांनी CCTV footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी 8 तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे.
दरम्यान यावेळी गायकवाड त्यांच्यावर झालेल्या झटापटीमध्ये पोलीस हवालदार गोष्ट देखील जखमी झाल्याचं बच्छाव यांनी सांगितलं आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Nashik.